तनपुरे उपस्थित नव्हते, मात्र आज ते त्यांच्या गाडीतून प्रवास करताना दिसले. काय त्यांची अं, या सगळ्या गोष्टी?
नाही, साहजिकच मीडियाला या अशा गोष्टींचं बरंच आकर्षण असतं. म्हणजे एक घटना मी तुम्हाला सांगतो. निलेश लंके साहेब आणि मी स्टेजवर शेजारी खाली मांडी घालून खुर्च्या नसल्यामुळं बसलेलो होतो आणि निलेश लंकेंचं आजपर्यंत राष्ट्रवादीच्या कार्यक्रमातलं सगळ्यात चांगलं भाषण काल तिथं झालं खासदारांचं. आणि त्यांनी मला त्यांच्याच मोबाईलमध्ये एक दाखवलं, एका वृत्तवाहिनीने चालवलं होतं निलेश लंके अनुपस्थिती, त्यांना यायला उशीर झाला तर लगेच निलेश लंके अनुपस्थितीत, म्हणजे ज्यांनी सगळ्यात कालचं स्टार भाषण ज्यांचं झालं त्यांचीच ॲबसेंटी मीडियानी लावली होती. मी काही सगळ्याच मीडियाला दोष देत नाही, परंतु प्राजक्त दादांचं माझं काल बोलणंही झालं होतं. त्यांच्या व्यक्तिगत कारणामुळे ते आले नाही, पण जेव्हा त्यांना कळालं की साहेब येत आहेत तर त्यांनी साहेबांबरोबर प्रवासही केला आणि साहेबांचा सत्कार आणि त्यांचे चुलते ज्यांनी कारखान्याची निवडणूक ज्यांच्या नेतृत्वाखाली लढले ते अरुण साहेब तनपुरे सुद्धा त्या त्यांच्याबरोबर होते. आणि मुळात जयंत पाटील साहेबच आमचे नेते आणि आमचे प्राध्यापक प्रांताध्यक्ष आहे, त्यामुळं आणि प्राजक्त दादा हे विचाराने पूर्णपणे साहेबांच्याच विचाराचे आहेत, शरद पवार साहेबांचाच विचार घेऊन ते राजकारणात वाटचाल करतात.
परंतु मागील काही स्टेटमेंट बघितले आपण तर अ, प्राजक्त तनपुरेंचा सूर बदलला अशी चर्चा राहुरीमध्ये सुरू आहे, कसं पाहता येईल?
नाही, सूर सापडला असं म्हणेल मी त्यांना, सूर बदललेला नाही त्यांचा. विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर खूप मोठं काम प्राजक्त दादा तनपुरेंनी राहुरी मतदारसंघात केलं. एक उच्च विद्या विभूषित शिक्षित आमदार आणि अनेक कामं एम एस सी बीच्या माध्यमातून नगरविकास खात्यांच्याकडे जी जी खाती होती आणि एवढं काम करूनही जेव्हा पराभव होतो तेव्हा माणूस थोडासा त्या ठिकाणी कुणी असो निश्चितच नाउमेद होतो. परंतु त्याच्यानंतर त्यांनी जो संपर्क वाढवला आणि ज्या पद्धतीने राहुरी कारखान्याची निवडणूक जरी अरुण साहेब तनपुरे पॅनलमध्ये होते आणि प्राजक्त दादा नव्हते तरी ती निवडणूक ही त्यांच्याच नेतृत्वाखाली लढली आणि चांगल्या फरकाने तो कारखाना त्या ठिकाणी त्यांचा विजय झाला. आणि मी तर म्हणेल त्यामुळं त्यांचा सूर बदलला नाही तर त्यांना सूर सापडला आहे आणि ते त्यांच्या मतावर आणि आमच्याबरोबरच आहे, तेवढं मी सांगतो.